जी ए कुलकर्णी, गुरुनाथ आबाजी कुलकर्णी हे मराठी साहित्यातले प्रथम दर्जाचे कथालेखक, किंबहुना कवी ग्रेस म्हणायचे त्याप्रमाणे ते युगप्रवर्तक गद्य लेखक होते. मराठी साहित्यामध्ये त्यांच्यासारख्या कथा त्यापूर्वी फारशा लिहिल्या जात नव्हत्या, कारण त्यांच्या कथा या चौकटी बाहेरच्या भावभावनांच्या किंवा भाबडेपणाच्या संकल्पनांच्या पलीकडच्या होत्या. त्यामुळे क्वचित त्या वाचकांना तितक्याशा रुचायच्या नाहीत किंवा त्या पेलायच्या नाहीत. पण जीएनच्या कथांमध्ये नेहमीच काहीतरी गूढ एक तत्व असायचं किंवा त्या गूढतेने भरलेल्या आणि भारलेल्या असायच्या आणि म्हणून त्यांच्या एकूणच लिखाणाविषयी एक कुतूहल वाचकांच्या मनात नेहमीच घर करून राहिलं. आज मी त्यांची एक कथा वाचणार आहे. कथेचं नाव आहे काकणी. डोह काळीमा या पुस्तकात त्यांच्या काही निवडक कथा आहेत, ज्याचं संपादन केलंय म द हातकणंगलेकर यांनी. पॉप्युलर प्रकाशनचं हे पुस्तक आहे डोह काळीमा.